नमस्कार मित्रांनो, मी dilip athavale YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. श्री बिरोबा विद्यालय आरेवाडी ढालगाव, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये ही माझी शाळा आहे. आणि आरेवाडी ढालगाव म्हणजे तसं हे शाळा आरेवाडी ढालगाव जर म्हटलं तर ही शाळा किंवा हे हायस्कूल जे महाविद्यालय आहे तसं ते ढालगावच आहे. आणि माळरान शिक्षण संस्थेचे श्री बिरोबा विद्यालय आरेवाडी ढालगाव ह्या शाळेमध्ये मी पाचवी इयत्तेमध्ये काय केलेलं आहे, ही प्रवेश घेतलेला आहे. तसं आम्हाला असं सांगितलं गेली शाळा ती अशी आहे, ती शाळा तशी आहे आणि आम्ही काय केलो, असं दुसऱ्याच्या सांगण्यावरनं काय केलं, त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेतलं. तसं पाहिलं तर ही शाळा जी आहे ती शाळा म्हणजे ढालगावमध्ये गावठाणमध्ये भरायची. गावठाणमध्ये अनेक छोट्या छोट्या खोल्या, वेगवेगळे वाडे, त्या वाड्यामध्ये ही शाळा भरायची. कुठं देसाईचा वाडा आहे, कुठं सूर्यवंशीचा वाडा आहे, पाटलाचा वाडा आहे, असं ह्या वेगवेगळ्या इथं 2-3 क्लास, दुसरीकडे 2-3 क्लास, तिकडे एक असं क्लास, असं काय असायचं की ही शाळा भरायची. मला आठवतं की जे आता जे आहे ढालेवाडी ढालगाव हा रस्ता आहे, त्या रस्त्याला आहे का नाही एक देसाई म्हणून कुटुंब राहत होतं. त्याच्या घरामध्ये देखील ही शाळा भरायची. रोडलाच ते दुकान आहे आणि ते ढालेवाडी गावचे तसे ते जावाय पण होते, ते आता ते वारलेले आहेत. नंतर मला असं आठवतं की चांगलं बऱ्यापैकी की ज्याला ढालगावचा हुडा म्हणतात त्या हुड्याच्या जवळ एक तिथे एक शाळा एका वाड्यात भरायची. नंतर तिथनं शाळा पण थोडी शिफ्ट झाली आणि ती शाळा जी आहे ते हायस्कूल जे आहे ते नंतर ज्याला म्हणतो की पाटलाचा वाडा, जे आता जे आमचे पाटील आहेत ढालगावचे, नाना पाटील, माझा मित्र आहे, माझा क्लासमेट आहे, की त्याच्या घराच्या समोर म्हणजे लोहाराचा जो भाता आहे, लोहार आहेत टिंगरे बंधू, की त्यांच्या शेजारीही तिथं शाळा भरायची. तर पहा, ही शाळा भरत असताना, हे हायस्कूल भरत असताना आम्हाला एक वेगळंच जीवन जगायला मिळालं. कारण वाड्यातली शाळा म्हणजे ती अशी तशी नसायची की सुविधा तशा कमीच असायच्या. कधी कधी वर धाबं टाकलेलं असायचं, माती टाकलेली असायचं, मोठमोठ्या दगडी भिंती असायच्या, त्यात थोडे बेंच घातलेले असायचे आणि त्या बेंचमध्ये काय करायचं की ती बसायची उठायची व्यवस्था, एक फळा लावलेला असायचा. लाईटची तर काय आवश्यकता नसायची, फॅन तर त्या शाळेला नसायचाच. त्यावेळेला फॅन उपलब्ध होता का नाही मला माहिती नाही, परंतु आमच्या शाळेमध्ये फॅन वगैरे तसलं काही भानगड नाही. आठवड्यातनं किंवा 15 दिवसांनी ते सारवून जाणारी एक व्यक्ती होती, ते सारवून जाय. त्या ठिकाणी मला मात्र शाळा सारवायला आम्हाला लागत नव्हती, शेणबिन आणायला लागत नव्हतं. मी पहिल्यांदा तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या गावची शाळा सारवायला लागायची, परंतु तिथं मात्र आम्हाला हायस्कूलला गेल्यानंतर शाळा काही सारवाय लागली नाही. मात्र ह्या ठिकाणी थोडी शाळा, असे 3 ठिकाणी शाळा, तर शाळेमध्ये मात्र शिकवणारे जे शिक्षक मला आजही आठवतात, त्यावेळेला आम्हाला एक मनेर सर होते, नंतर स्वामी सर होते, चौगुले सर होते, कोळेकर सर होते, बाबर सर होते, पाटील सर होते, म्हणजे त्याचबरोबर आमच्याच गावचे एक चव्हाण सर होते. असे हे सर होते आणि त्यांचे शिकवण्याची जी एक वेगळी पद्धत जी होती ती प्रभावी होती. ते सर्वसामान्य सर्वांना समजेल असं सांगायचं, सोप्या भाषेत सांगायचं. तसा माझा गणित हा विषय कच्चा होता, परंतु एक काजी सर म्हणून आम्हाला त्यावेळेला लाभलेले होते. ते मला नववीला आणि दहावीला होते. तर ते काय करायचे, अतिशय प्रभावी शिकवायचे. जर येत नसेल तर त्या मुलाला काय म्हणायचे की तू हे मी सांगतो तेवढं कर आणि कुठं चुकलं हे ते नंतर सांगायचे. गणित सोडवलं का ते एक स्टेप, दोन स्टेप, तीन स्टेप असं करायचे. ते म्हणायचे, बाबा इथं ह्या ह्या ठिकाणी काय केलेलं तू चुकलेला आहे आणि इथून पुढं तू काय कर, डेव्हलप कर. पण मला त्यावेळेला त्या गणिताची भीती वाटायची, परंतु ज्या वेळेला काजी सर मला ज्या शिकवायला लागले त्यावेळेला माझं गणित तसं डेव्हलप झालं. आणि आम्हाला एक पाटील सर पण होते, तर पाटील सर पण आम्हाला इंग्लिश शिकवायचे. तर इंग्लिश पण ते प्रभावी शिकवायचे, त्यामुळं आमचं थोडंफार इंग्लिश पण डेव्हलप झालं, बदल झाला. त्याचबरोबर मनीष सर जे होते ना, ते मनीष सर हिंदी विषय शिकवायचे. हिंदी विषय शिकवायचे, लई मोठमोठ्याने शिकवायचे. त्यांचा आवाज इतका प्रभावी होता आणि मनीष सर शिकवायला लागले की दुसऱ्या तिसऱ्या वर्गात पण जायचं, आवाज जायचा. नंतर कोळेकर सर होते, कोळेकर सर बी आम्हाला गणित शिकवायचे. कारण कोळेकर गणित सर शिकवताना त्यांचं स्पीड लय होतं, त्यांचं हाय लेवलचं स्पीड होतं, त्यामुळं कधी कधी आमच्या ते डोक्याच्या वरनं पण जायचं. मात्र आम्हाला मराठी सर एक शिकवणार होते, बाबर सर. ते राहायला तसे ह्याच्यामध्ये आरेवाडीमध्ये, तर ते पण आम्हाला मराठी शिकवत असताना लय प्रभावी शिकवायचे. मराठीचं व्याकरण वगैरे त्यांचं अतिशय अक्षर त्यांचं इतकं सुंदर होतं, प्रभावी होतं की ऐकणाराला ते ऐकावंच वाटायचं, त्यांची बोलण्याची वगैरे पद्धत वगैरे. कधी तर मी बाबर सराला बरेच दिवस झाला अलीकडे भेटलो नाही, परंतु आरेवाडीला गेल्यानंतर मी शक्यतो भेटण्याचा प्रयत्न करतो. असं आमचं काय होतं, हायस्कूल होतं. पण हायस्कूल कालांतरानं काय झालं की हायस्कूलला ही सारखं जागा बिगा बदलणं हे संस्थेलाही परवडत नव्हतं. तर नंतर काय झालं की ही शाळाची एक जागा होती गावापासून थोड्या अंतरावर. मात्र आम्ही हे शाळेत शिकत असताना खेळण्यासाठी एक आमचा क्लास असायचा, वर्ग असायचा. आणि ते वर्ग खेळण्याचा असला का आम्ही माळावर जायचं. म्हणजे जी आत्ताचं जे बिरोबा विद्यालय आहे त्या विद्यालयाचं एक पटांगण मोठं होतं. म्हणजे गावाला लागून, ढालगावाला लागून जे नाही, ढालेवाडीच्या बाजूला जो रस्ता ढालगावातून ढालेवाडीला जो रस्ता येतो ना, त्याच्या बाजूला एक मोठं पटांगण होतं. मला वाटतं ते असेल जवळजवळ 4-5 एकराचं असेल.
त्या ठिकाणी ती संस्थेची काय होती, जागा होती. आणि त्या संस्थेच्या जागेवर आहे का नाही आम्ही खेळायचं, कबड्डी, खो खो काय असेल ते खेळायचं, रनिंग वगैरे खेळायचं. मात्र ज्यावेळेला आम्ही आठवीला वगैरे आलो त्यावेळेला संस्थेनं ठरवलं की स्वतंत्र बिल्डिंग बांधायची. पहा, मजेशीर गोष्ट आहे बरं का, ही अनुभवलेली गोष्ट आहे. मग ही 88च्या अगोदरची गोष्ट आहे, 1988च्या. तर ही शाळा बांधण्यासाठी संस्थेनं ज्यावेळेला विचार केला त्यावेळेला मला आठवतं की तसं आम्ही गावाकडली मुलं दणकट, खाऊन पिऊन मस्तपैकी, अभ्यास कमी मात्र खाणे बिणे असं मस्त असायचं आमचं. आणि आम्हाला असं काही टार्गेट वगैरे नव्हतं, एवढीच मार्क पाड तेवढीच मार्क पाड, असं काही भानगड नसायची. जे आता मुलांच्या मागं लागून आपण कटकट करतो की एवढीच मार्क पडले पाहिजे, तेवढीच मार्क पडले, आमच्या वेळेला अशी मार्काचे काही एवढं विशेष नव्हतं. पास होणे हे अतिशय महत्त्वाचं असायचं. घरातल्या पास नापासच कळायचं. आताचे पालक पास वगैरे विचारत नाहीत, आताचे पालक मात्र डायरेक्ट मार्क विचारतात आणि ते डायरेक्ट हॅमरिंग करतात की तू काय करणार, तू काय नाही करणार, तू बरोबर नाही, असं त्या मुलांना बोलून अतिशय परेशान करतात. तर आमच्या त्यावेळेला तसं नव्हतं. बरं, शाळेचा किस्सा सांगत असताना, हायस्कूलचा किस्सा सांगत असताना मला एक महत्त्वाचं सांगतो की आम्ही त्या शाळेची जी इमारत बांधत असताना तिथे एक घाणी केलेली होती. घाणी केलेली होती. त्या घाणीच्या भोवतानं काय व्हायचा, बैल फिरायचा आणि त्या ज्या घाणीचा जो आहे का नाही तो दगड असायचा गोल गोल फिरत असताना, त्या दगडाच्या पाठीमागं आहे का नाही आम्ही जी खडी सॉरी वाळू टाकायचं, वाळूमध्ये चुना टाकायचं आणि बैलाला पण आम्ही हाकायचं, असं गोल गोल फिरायचं. नंतर आहे का नाही एक तासा दोन तासानं त्यातलं खोऱ्यानं काय करायचं, ती घाणीची जी चुना वगैरे भरून ती एकजीव झालं ना, ते एक प्रकारचं घट्ट मिश्रण व्हायचं आणि ते बाहेर काढून आम्ही काय करायचं, असे 20-30 मुलं जे असायचे ते पाळीपाळीने लावलेले असायचे, ते काढून साईडला ठेवायचं. म्हणजे पहा, शाळा आम्ही बांधतोय, आम्ही बांधण्यासाठी मदत करतोय. तर नंतर काय व्हायचं की दगडं आहे का नाही त्या 5-6 एकरामध्ये एका कोपऱ्याला होती. ती दगडं आम्ही काय करायचं, मुलं मुली असेल ते दगडं थोडी थोडी आणून ज्या साईडला एका साईडला शाळा बांधायची तिथं आणून टाकायचं. टाकायचं आणि ते शाळेचं फाउंडेशन वगैरे आखलं की आम्हाला वाटलं की आता काय होणार आहे की शाळा तर बांधायचं आहे, आनंद तर झालेलाच आहे, परंतु शाळा बांधण्यासाठी जी ज्याला फाउंडेशन काढायचं आहे ते दुसरी माणसं येऊन काढतील असं आमचं वाटत होतं, पण तसं नाही. आम्हाला काय करायचे, खेळायचा तास म्हणून न्यायचे सर लोक आणि आपल्याला शाळा स्वतंत्र करायची आहे आणि श्रमदान केलं पाहिजे. आणि आम्हाला तसं प्रभावी सांगितल्यामुळं किंवा प्रेमानं सांगितल्यामुळं आम्ही काय करायचं, ज्या पद्धतीने ते फाउंडेशन जे मापून दिलं आहे आम्ही टिकाव खोऱ्या बेडगं काय असेल त्यांना काय करायचं, गावाकडचीच मुलं असल्यामुळं आम्ही काय करायचे, आमच्या शाळेचं फाउंडेशन आम्हीच काढायचं.
राहिला विषय बांधकामाचा. बांधकामासाठी काही कारागीर आमच्या गावानं आलेले होते. ते काय करायचे? बांधकाम करायचे. बरं, राहिला तो प्रश्न तेवढ्यावरच थांबलेला नाही. बघा, हाताखाली पण कामाला काय करायचं, आम्ही सिमेंट द्यायचं. हं? आता जे टीचर आहेत, ते शिक्षक आहेत, त्यांना काय कदाचित ही गोष्ट माहीत नसावी, आत्ताच्या विद्यार्थ्यांना तर माहीतच नसावी. तर <clears throat> आनंद आहे, आपण शाळेत, स्वतःच्या शाळेत जाणार आहे. याच्या अगोदर जी शाळा भाड्यानं होती का कशी अशीच दिलेली होती, आम्हाला ती काय परफेक्ट माहीत नाही. पण स्वतःच्या शाळेमध्ये जाण्यासाठी जी एक उत्सुकता होती, त्या उत्सुकतेपोटी काय करायचं, आम्ही शाळेला काय करायचं, घाणीच्या पाठीमाग आम्हीच फिरायचं. त्यातलं जे सिमिटासारखं जे व्हायचं, त्याला चुनखडी मिक्स वगैरे व्हायचं, ती आम्ही बाजूला काढून टाकायचं. नंतर दगडं कमी पडली, मधल्या काळात तर दगडं जाऊन तिकडं ह्याच्यात डोंगरातनं, ह्याच्या हिवऱ्याच्या डोंगरातनं दगडं आणायची वेळ आली. तिथं आम्ही दगडं पण भराय त्या ट्रॅक्टरमध्ये जायचं. त्यावेळेला गावामध्ये एक दोनच ट्रॅक्टर असायचं सोडा, त्या ट्रॅक्टरमध्ये पण जायचं. म्हणजे पहा की शाळा बांधण्यासाठी कितीतर आम्ही श्रम घेत होतो. दुसरी गोष्ट, त्या शाळेला जे पाणी लागणार आहे तिथं पाण्याची व्यवस्था नव्हती. महत्त्वाचं आहे बरं का. तर पाण्याची व्यवस्था नसल्यामुळं काय करायचं, तिथून आहे का नाही शाळेच्या हद्दीपासून जवळजवळ आहे का नाही त्या एक थोड्याच अंतरावर एक विहीर होती आणि त्या विहिरीला मात्र पाणी होतं. मग तिथनं पाणी आणायचं कुठं? तर शाळेच्या जवळ आणायचं. त्याला हौद तर नव्हता, परंतु टेम्पररी हौद जो सिमेंटासारखं जे मिश्रण होतं त्याचा तो हौद केलेला, त्या हौदात असा जमिनीवरच हौद केला, त्यात आणून पाणी वतायचं. त्या घाणीला पण पाणी वतायचं. नंतर जे बांधकाम केलेलं आहे त्या बांधकामावर पण आम्ही पाणी शिपायचं. बरं, हे करत असताना आमच्या ज्या वर्गातल्या मुली आहेत, आता त्या मुली आता नावं मला एवढी आठवत नाहीत, परंतु मला वाटतं की वंदना नावाची मुलगी होती, एक संगीता म्हणून मुलगी होती, नंतर एक शफीक शेख म्हणून मित्र होता, संजय ढोबळे म्हणून होता, रामा साळुंके माझ्या गावचा होता, मच्छिंद्र होता, त्याचबरोबर श्रीकांत होता, नंतर असे अनेक आमचे मित्र, नंतर राजू देसाई म्हणून एक आमचा मित्र होता, नंतर माणिक शिंदे, सॉरी माणिक देसाई, दिलीप देसाई, असे बरेच आता मला मित्र आठवण आहे फटाफटा. म्हणजे असे आमचे मित्र होते ना, आम्ही हे काय करायचं, ते पाणी हिरीतनं काढून द्यायचं. विहिरीतनं काढून द्यायचं काम आम्ही करायचं. घागरी घेऊन आत जायचं किंवा बादली घेऊन जायचं. आणि नंतर ह्या मुली ज्या आमच्या वर्गातल्या आहेत, आता मुलीची मला काही जास्त नावं आठवली नाही ती, परंतु आमच्या गावच्या एक दोन मुली होत्या, एक कलावती एक होती आणि एक निर्मला एक होती. आणि जास्त कदमवाडीच्या मुलगी आणि जे ढालगावमध्ये जे आहे ना, लिमकर किंवा सनगर एक आडनाव आहे, त्यांच्या त्या मुली. आता त्यांची नावं मला आठवत नाहीत, तर माझ्या मित्र जो आहे ना मच्छिंद्र कांबळे, त्याला ते मात्र सगळ्याची नावं आहेत, कारण त्याचं दुकान चप्पलचं दुकान आहे ना ढालगावमध्ये असल्यामुळं काय करते त्याला सगळ्या मुली भेटतात वगैरे. आता ते कसं ते मुलींचे आमच्या त्यावेळचे चेहरे लक्षात आहेत माझ्यात तर, म्हणजे ते हायस्कूल असताना. आता त्यांचे चेहरे, त्यांचं बॉडी वगैरे किंवा शरीर किती पातळ आहेत का काय ते मला तर काय आठवत नाही. तर त्यावेळचे चेहरे मला आजही आठवतात, माझ्या मित्राचे, मैत्रिणीचे. त्यातले 2-4 माझे मित्र मला भेटतात. कोण ज्या त्यावेळच्या क्लासमेट मुली ज्या होत्या त्या तर काय आजपर्यंत मला काय भेटलेल्याच नाहीत. तर ह्या मुली ज्या आहेत ना ह्या गावाकडल्या असल्यामुळे दणकट असायच्या आणि ह्या दणकट मुली काय करायच्या, तिथून पाणी आम्ही वर काढून दिलं काय त्या शाळेपर्यंत घेऊन यायच्या आणि तिथं जी घाणी केलती त्या घाणीमध्ये काय करायच्या ते ओतायच्या. असं ओतायचं की ते फुल पाणी व्हायचं, 2 दिवस पुरेल असं पाणी व्हायचं. म्हणजे आम्हाला शाळा बांधण्यासाठी आम्ही मुलं आणि मुली श्रमदान इतकं हेवी करायचं की कल्पनाच करू शकत नाही. दुसरी गोष्ट काय करायचं की शाळेच्या भोवतणी राहिलेल्या वेळामध्ये काय करायचं, अधूनमधून हे अल्टरनेट असायचं, आज उद्या परवा असं रोज असायचं. आज ए डिव्हिजन आली, उद्या बी डिव्हिजन. जास्त काम कोणाला असायचं, 8वी 9वी आणि 10वी ही मोठी मुलं. आमची तब्येत आमचं बघितलं तर काय बघायचं नको. त्यावेळेला आम्हाला हाफचड्डी असायची. हाफचड्डी असल्यामुळे आमच्या मांड्या बिंड्या दणकट असायच्या. आम्हाला कधी कधी ती हाफचड्डी असल्यामुळे लाजही वाटायची. मात्र मी तर त्यावेळेला लाल भडक टमॅटासारखाच. मला तर आमचे एक मुलानी सर म्हणून होते, ते माझं नाव त्यांनी लाल्या म्हणूनच पाडलेलं होतं. आणि लाल्या असं ते इतकं एन्जॉय करून ते म्हणायचे लाल्या. मला कधीतरी भेटतात मुलानी सर. अलीकडे मात्र एक वर्ष 1.5 वर्ष मला भेटले नाहीत, तर कदाचित मी आता गेल्यानंतर काय करेन, मुलानी सरांना भेटण्याचा प्रयत्न करेन. मात्र वसंत पाटील सर जे आहेत इरळीचे, त्यांना पण माझी भेटण्याची इच्छा आहे, कारण कारण ते माझ्या गावापासून मला वाटतं 3-4 किलोमीटर इरळी गाव आहे. तिथं मी एकदा विचारलं माझ्या मित्रांना, तर सर आता ते रिटायर वगैरे झालेले आहेत, तर त्यांना पण मी भेटण्याचा प्रयत्न करेल. मात्र वसंत पाटील सर ते मात्र रिटायर झालेले आहेत, त्यांना आता ते शेतीवाडी करतात असं मला कोणीतरी सांगितलेलं आहे. म्हणजे ही शाळा जी आहे, आमचं जे हायस्कूल आहे, ते हायस्कूल एक वेगळा आनंद देणारं हायस्कूल होतं आणि आम्हाला एक श्रमदान करण्याची सवय लागलेली. तर ह्या शाळेचं जे ग्राउंड आहे, या ग्राउंडवरचे आम्ही खडं वगैरे असतात, पळताना लागेल म्हणून काय करायचं, खडं उचलायचं. नंतर तिथं खो खोचं ग्राउंड असायचं. मुली आणि मुलं ही एकमेकाच्या विरोधात आम्ही खो खो खेळायचं. त्याचबरोबर जे आज जे म्हणता ना की बाबा की मुलं आणि मुली खेळ खेळतात, आम्ही 88ला काय करायचं, एकमेकाच्या विरोधात कबड्डी खेळायचं. आणि आम्हाला एक सर होते, आता ते सराचं मला हां सॉरी गोडसे सर म्हणून एक होते, ते आमचे PTचे सर, ते आमचे काय करायची, मुलांची आणि मुलींची हे कबड्डीचा सामना लावायचे. अहो, त्यावेळेच्या मुली एवढ्या मोठ्या आणि एवढ्या ताकदी शक्तिशाली की आम्हाला बऱ्याच वेळा त्या हरवायच्या पण. हां, मात्र आमचा शफीक शेख म्हणून एक मित्र असा लुकडा, तो ह्याच्यात पटायत. कशामध्ये? खो खोमध्ये. दुसरा एक विठ्ठल बाबर म्हणून होता, तोही खो खोमध्ये पटायत. मात्र त्या मुलींना काय करायचे हे आमचे मित्र काय करायचे हे दोघं, की त्यांना हरवायचे. आणि बरोबर काय करायचे की खो खोच्या वेळेला त्यांना ते पळून पळून बरोबर हात खाली करायचे. हात खाली केले का पाठीमागं पळताना पाय बरोबर त्याच्या हातात अडकायचा आणि मुली पडायच्या. मग हा वचपा काय करायच्या ह्या मुली काय करायच्या, तिथं पाडता काय म्हणून ह्यांना बरोबर कबड्डीच्या वेळेला मात्र चांगलंच ह्या दोघांना त्या धुवायच्या, कारण मुली मोठ्या होत्या. एक मला वाटतं एक संगीता म्हणून एक होती आणि एक आता मला नाव आठवत नाही, आता जरा गॅप पडलेला आहे अतिशय मोठा. मग ह्या मुली काय करायच्या, गावाकडल्या मुली असल्यामुळे आहे का नाही, अहो 3-3 4-4 मुलं असं ओढत न्यायच्या. म्हणजे मी खो खो जास्त खेळत नव्हतो, मात्र मग काय करायचं, कबड्डी वगैरे मी जास्त खेळण्याचा प्रयत्न करायचा. खो खोचं प्रमाण माझं 50%च होतं आणि कबड्डी मात्र माझं काय असायचं की 100% मी कबड्डी खेळायचं. तर ही शाळा बांधत असताना बघा, दगडं वाहायची, पाणी आणायचं, नंतर ते बांधलेलं बांधकाम आहे त्याच्यावर पाणी पण शिपायचं. हे एक अतिशय आनंदानं करायचं, कारण आपल्याला काय करायचं ते शाळेमध्ये, स्वतंत्र शाळेमध्ये जायचं आहे म्हणून हे आम्ही काम करायचं. सगळेच आमचे मित्र करायचे आणि आम्हाला सर अतिशय मार्गदर्शन वगैरे व्यवस्थित करायचं, शाबासकी पण द्यायचं. नंतर शाळेच्या भोवतणी, आता पण मी कधी तर आता गेल्यानंतर शाळेचाच एकदा व्हिडिओ बनवतो. तर शाळेच्या भोवतणी आम्ही काय करायचं, त्यावेळेला खड्डे काढायचं आणि त्या खड्ड्यामध्ये का नाही जंगली झाडं आणून लावायचं. कारण कधी तर आम्हाला त्या सावलीखाली बसता येईल असं वाटायचं, कारण पाठीमागच्या साईडला रेल्वे जायची आणि त्या रेल्वेकडे बघत आम्ही खड्डे काढायचो. आम्ही 20-30 मुलं एक एक तुकडीच असायची आणि आमच्या काय करायचं, एका एका वर्गात 30 किंवा 35 मुलं असायची, अशा दोन ए आणि बी डिव्हिजन. तर ही शाळेमध्ये काम करण्याला जो उत्साह होता तो अतिशय अगणित अगणित होता. तो मिळणारा जो जो आहे की आनंद, अरे आम्ही आता ह्या काय करणार आहे शाळेमध्ये, आमच्या स्वतःच्या शाळेमध्ये आम्ही काय करणार आहे, बसणार आहे. आणि त्या शाळेमध्ये आमची शाळा एक 2-1 वर्षामध्ये जवळजवळ आम्हाला एक पाच सहा वर्ग झाले. पाच सहा वर्ग वर कौलं वगैरे घातली. अजूनही शाळा तशीच आहे, कौलाचीच आहे आणि त्या शाळेमध्ये शिक्षक बदलत राहतात. आता खोलीमध्ये बरंचसं डेव्हलपमेंट झालेलं आहे. पूर्वी आम्हाला पाणी कसं त्या विहिरीतून काढायला लागायचं, आता तर नळ आलेलं आहे, तिथं बोर मारलेले आहे, असं अतिशय डेव्हलप झालेलं आहे. मात्र ती शाळा आज जशीच्या तशी आमच्या स्मृतीत आहे. ते आमचं हायस्कूल आज आमच्या लक्षात आहे. माझ्या डोळ्यासमोर आज ती पूर्वीची जी स्टोरी आहे ती उभा राहते. कारण पाणी कसं आणलं, विहिरीतनं पाणी कसं काढलं. कधी कधी पोरं आमची पाणी काढताना आगाऊपणा करायची, वरूनच काय करायची, घागर टाकायची, जरा आगाऊपणा करायची की जी मुलगी आगाव आहे, जरा खो खोमध्ये कबड्डीमध्ये त्रास देत्या, त्या मुलीला मोठी घागर काय करायचं द्यायची. आणि ह्या ज्या मुली आहेत हे कंबरेवर घागर घेऊन काय करायच्या, त्या विहिरीपासून काय करायच्या, त्या शाळेपर्यंत आणायच्या. तर मित्रांनो, ते दिवस पहा, ते दिवस आजही आमच्या आठवणीत आहेत. त्या शाळेनं आम्हाला घडवलं. त्या शाळेमध्ये मी 10वी पास झालो आणि नंतर मी पुढची वाटचाल मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच. तर त्या शाळेचे आमच्यावर किंवा माझ्यावर अतिशय उपकार आहेत. ती माळरान शिक्षण संस्था श्री बिरोबा विद्यालय, त्याचा जो दिलेला मला 10वीचं सर्टिफिकेट आहे, ज्याला आपण काय म्हणतो, शाळा सोडल्याचा दाखला, आजही माझ्यासमोर आहे. आजही माझ्या डॉक्युमेंटमध्ये आहे. मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत त्यांची दिलेली डॉक्युमेंट माझ्याकडे स्मरणात राहणार आहेत. ते 10वीचा निकालही माझी स्मरणात राहणार आहे आणि त्या आठवणीही आम्ही जिवंत असेपर्यंत, मी जिवंत असेपर्यंत ते माझ्याबरोबर राहणार आहेत. तर मित्रांनो, ह्या माझ्या शाळेच्या हायस्कूलच्या आठवणी तुम्हाला कसं वाटतं हे तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. जर हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबला मात्र विसरू नका. ह्या ठिकाणी थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय भारत.